नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे मशरूम किंवा ज्याला आपण अळिंबी म्हणतो. तर अशा या मशरूमचं महत्त्व, त्याची उपयुक्तता आणि मशरूमचं आहारातील स्थान काय आहे याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मंडळी, विशेष करून दुसऱ्या महायुद्धानंतर मशरूमचं महत्त्व हे सिद्ध झालं. मशरूमचा विशिष्ट स्वाद आणि चवीसाठी हजारो वर्षापासून सुपरिचित असले तरीसुद्धा ते एक अपारंपरिक अन्न म्हणून ओळखले जाते. आर्य लोक सोमरस तयार करण्यासाठी मशरूमचा उपयोग करत, रोमन लोक सैनिकांना शक्ती मिळवण्यासाठी मशरूमचा उपयोग करीत, तर ग्रीक लोक हे देवाचं अन्न समजत असत. प्राचीन काळी शास्त्रीय ज्ञानाच्या अभावी मशरूमविषयी लोकांमध्ये अनेक गैरसमज होते. आजही सर्वसाधारण लोकांमध्ये असे गैरसमज दिसून येतात. स्वतंत्र अन्नपदार्थ म्हणून मशरूमला फारच कमी महत्त्व दिलं जातं. याचं मुख्य कारण म्हणजे मशरूमच्या अंगी असलेला कमी उष्मांक आणि अन्नपदार्थाचा अभाव ही होय. परंतु अलीकडे शास्त्रज्ञांचे लक्ष मशरूमकडे जाऊन त्याच्या अन्न घटकावर अभ्यास करून महत्त्व हे लक्षात आणून दिलेले आहे. मशरूम हे बुरशी वर्गातील असल्यामुळे त्याच्यामधील प्रथिनांचं स्वरूप आणि चव ही प्राणीजन्य प्रथिनांपेक्षा भिन्न आहे. मशरूमच्या प्रथिनांचे पृथक्करण केल्यानंतर असे दिसून आले आहे की त्यामध्ये आवश्यक त्या सर्व अमायनो ॲसिडचा समावेश आहे. त्यामुळे मशरूममधील प्रथिने भाजीपाल्यातील प्रथिनांपेक्षा आहाराच्या दृष्टीने चांगल्या प्रतीची आणि पचनासाठी सोपी असतात. सर्व प्रकारचे अमायनो आम्ल मिळत असल्यामुळे मशरूमची प्रथिने ही उत्कृष्ट समजली जातात. भाजीपाला आणि फळे यांच्या तुलनेमध्ये मशरूममध्ये प्रथिने, खनिज, लोह, ताम्र, स्फुरद आणि पालाश, कॅल्शियम इत्यादी तसंच ब आणि क जीवनसत्वाचे प्रमाणसुद्धा दुप्पट आहे. मशरूमच्या अन्नाच्या दृष्टीने फारच अतिशय म्हणजे त्याची उपयुक्तता आहे. मशरूममध्ये जीवनसत्व बघितलं तर व्हिटॅमिन बी, B2, क आणि ड तसेच फॉलिक आम्ल, पेंटोथेविट आम्ल, कॅल्शियम, पालाश आणि लोह वगैरे अन्न घटकांच्या विपुलतेमुळे एक उत्कृष्ट असं अन्न ठरतं. तसं पाहिलं तर फॉलिक ॲसिड आणि B12 हे अतिशय महत्त्वाचे जीवनसत्व हे वनस्पतींमध्ये नसतात, परंतु ही आवश्यक असलेली जीवनसत्व ही मशरूममध्ये मात्र असतात. प्राचीन काळापासून मशरूमचा उपयोग अन्नामध्ये करण्यात आलेला आहे. मशरूमची चव मांसाहाराशी मिळतीजुळती आहे. तसेच तिला स्वतःचा असा मशरूम फ्लेवर म्हणजे असा विशिष्ट स्वाद आहे. हे पूर्णपणे शाकाहारी अन्न असल्यामुळे शुद्ध शाकाहारी लोकांना एक नाविन्यपूर्ण खाद्य मिळू शकते. राष्ट्रीय पोषण संस्था हैदराबादने प्रकाशित केलेले 100 ग्रॅम मशरूमचे पोषण मूल्य बघितले तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण 88.5 ग्रॅम, प्रथिनं हे 4.6 ग्रॅम, स्निग्ध पदार्थांचं प्रमाण हे 0.8 ग्रॅम, खनिजांचं प्रमाण 1.4 ग्रॅम, तर तंतूंचं प्रमाण हे 0.4 ग्रॅम इतका आहे. कर्बोदके बघितलं तर 4.3 ग्रॅम, ऊर्जा 43 किलो कॅलरीज, कॅल्शियम 6 milligram, phosphorus 110 milligram, thiamine 0.14 milligram, riboflavin हे 0.16 मिलीग्रॅम, तर नायसिन 2.10 मिलीग्रॅम हे जीवनसत्व आपण त्याच्यामध्ये असतात. प्राचीन काळापासून मशरूम हे औषधी गुणधर्मासाठी प्रसिद्ध आहे. डॉक्टर हेन्स यांच्या मते मशरूम हे त्याच्या पोषण मूल्याबरोबरच त्यातील वैद्यकीय गुणधर्मांसाठी फार उपयुक्त आहे. मशरूममध्ये फॉलिक ॲसिड म्हणजे फॉलिक आम्लाचे प्रमाण जास्त असल्यामुळे आहारात उपयोगी केल्यास अशक्तपणा त्वरित कमी होतो. कर्बोदके, शर्करायुक्त आणि स्निग्ध पदार्थांचे प्रमाण अत्यल्प असल्याने ते कमी उष्मांकाचे अन्न आहे. यामुळे मधुमेह रुग्णासाठी लाभकारी ठरते. ब आणि क जीवनसत्वाचे प्रमाण चांगले असल्याने बेरीबेरी, स्कर्वी यासारख्या विकारांपासून संरक्षण मिळते. स्फुरद, पालाश, कॅल्शियम, लोह, ताम्र यासारखी महत्त्वाची खनिजं भरपूर प्रमाणात असल्याने रक्तक्षय, दंतक्षय, हाडांचे विकार इत्यादी व्याधींपासून मुक्तता मिळते. मशरूममध्ये शर्करायुक्त आणि स्निग्ध पदार्थांचं प्रमाण भाजीपाला आणि डाळींपेक्षा अतिशय कमी असल्यामुळे शरीर काटक ठेवण्यासाठी आणि वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी मशरूम हे एक उत्तम अन्न आहे. रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण मशरूमच्या आहारा कमी करता येते. यामुळे हृदयविकार असलेल्या रोग्यांना नियंत्रण ठेवण्यासाठी लाभकारक आहे. कॅन्सरसारख्या भयंकर रोगावर पण मशरूमचा आहार उपयुक्त असल्याचे आढळून आले आहे. तंतुमय पदार्थ मशरूममध्ये असल्यामुळे ज्यांना पित्त आम्ल किंवा बद्धकोष्ठता आहे अशांसाठी लाभकारी आहे. मशरूममध्ये अनेक औषधी तयार करण्यात येतात मशरूमपासून. तसेच होमिओपॅथीमध्ये सुद्धा मशरूमचा उपयोग करण्यात येतो. त्यामध्ये बुरशी, जीवाणू, प्रोटोझोआ आणि विषाणू यांना रोखण्याचे आणि मारण्याचे गुणधर्म आहेत. तसेच पंडुरोग, त्वचेचे रोग, बेरीबेरी, स्कर्वी आणि पचनसंस्थेचे आजार आटोक्यात ठेवण्यासाठी मशरूमचा आहारात समावेश असणे अतिशय उपयुक्त ठरते. मशरूममध्ये शर्करायुक्त आणि स्निग्ध पदार्थांचे प्रमाण भाजीपाला आणि डाळीपेक्षा कमी असल्यामुळे शरीर काटक आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. मशरूमचं अन्न आणि औषधी गुणधर्माव्यतिरिक्त त्याचा उपयोग रंग, तपकीर यासारखे पदार्थ करण्यासाठी सुद्धा होतो. मशरूमच्या विविध गुणधर्मामुळे एक चांगले अन्न म्हणून निश्चितच प्रसिद्धीस येईल. आज आपल्या देशात त्याचे उत्पन्न कमी असले तरी येत्या काही वर्षात ते आपणास भाजी म्हणून प्रत्येक दुकानात दिसेल हे मात्र नक्की. अमेरिका, जपान की चीन, तैवान यासारख्या देशांमध्ये दैनंदिन आहारामध्ये मशरूमचा सर्रास वापर होताना दिसतो. तर आपल्याकडे मशरूम हे अपारंपरिक अन्न समजले जाते.
मशरूमपासून सूप, लोणची, कोशिंबीर, आमलेट, पकोडा, भगी, करी, पुलाव, सॉस यासारखी विविध स्वाद आणि रुची असणारे खाद्यपदार्थ तयार करतात. तर मंडळी, मशरूमचं महत्त्व आणि त्याची उपयुक्तता तसेच आहारातील स्थान हे तुमच्या लक्षात आलं असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.